नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात कढीपत्त्याची चटणी. त्यासाठी इथे मी अर्धा कप खोबरं घेतलं आहे आणि खोबरं छान भाजून घ्यायचं आहे सोनेरी रंग येईपर्यंत. कढीपत्त्याची चटणी किंवा कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. तसेच आपल्या केसांच्या आरोग्यासाठीही कढीपत्ता खूप उपयुक्त असा आहे. इथे मी खोबरं छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलं आहे. आता हे खोबरं मी काढून घेते. खोबरं काढून त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये 1 चमचा डाळ घालून घेते. इथे मी उडदाची डाळ घेतली आहे. डाळ व्यवस्थित भाजून झाली की त्यामध्ये फुटाण्याची डाळ घेतली 2 चमचे, तीही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं घेतलं आहे, तेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जिरं भाजून झालं की त्यामध्ये 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या भाजून घेते व्यवस्थित. इथे मी सर्व व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता काढून घेते. त्यानंतर त्याच कढईमध्ये पुन्हा 1 चमचा तेल घालून घेतलं आहे आणि इथे मी सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत 3-4, असे तुकडे करून भाजून घेतले आहेत, त्याही काढून घेते. आता यामध्ये मी 2 कप कढीपत्ता घेतला आहे, तो भाजून घेणार आहे. कढीपत्ता छान भाजून घ्यायचा अगदी कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे आपली चटणी लवकर खराब होत नाही, छान टिकते. इथे मी कढीपत्ताही छान भाजून घेतला आहे. आता हे सर्व जिन्नस भाजून घेतले होते, त्यामध्येच कढीपत्ताही काढून घेतला आहे. आता सर्व मिश्रण आपण व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित थंड करून घेतलं आहे मी सर्व. आता मिक्स करून घेते. मिक्स करून झालं की सर्व मिश्रण मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. चटणी बारीक करत असताना आपल्याला पल्स मोडवर मिक्सर फिरवायचा आहे, म्हणजेच चालू बंद चालू बंद करायचा आहे, एकसारखा चालू करून ठेवायचा नाही आहे. तसं केलं तर आपली चटणी खूप पावडर अशी होते. आपल्याला जाडसर अशी चटणी बनवायची आहे. आता यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर टाकून घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. इथे मी 1 चमचा मीठ घालून घेते आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. मी मिरची वापरली आहे त्यामुळे तिखट 1 चमचाच घालून घेतला आहे. आता चटणी व्यवस्थित बारीक करून घेतली आहे. खूप जास्त पावडर करायची नाही आहे, थोडीशी जाडसर अशीच ठेवायची आहे.
इथे तुम्ही बघू शकता चटणी एकदम मोकळी अशी तयार झाली आहे. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून तुम्ही स्टोअर करू शकता. अगदी महिनाभर खूप चांगले टिकते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.